नमस्कार मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना नेहमी प्रश्न पडलेला असतो की अभ्यास कधी करायचा, म्हणजे तो सकाळी करायचा, दुपारी करायचा की संध्याकाळी करायचा. आणि या याच्या या प्रश्नामध्ये ते नेहमी अडकलेले असतात. कारण कारणही तसंच असतं, कारण तुम्ही कोणत्या टायमिंगमध्ये, म्हणजे तुम्ही सकाळी अभ्यास करता, दुपारी अभ्यास करता का संध्याकाळी अभ्यास करता, यावरून तुम्हाला लक्षात किती राहील हे ठरलेलं असतं. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या टायमिंगला अभ्यास केल्यानंतर तुमचं मन किंवा तुम्हाला सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेशन होईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त लक्षात ठेवण्यासाठी ज्या काही गोष्टी तुम्ही अभ्यास करणार आहात मदत होईल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की पहाटेचं टायमिंग हे अभ्यास करण्यासाठी सर्वोत्तम असतं. आता त्याची कारणेही तशीच आहेत, मी आता तुम्हाला सा- सांगत जाणार आहे. पहाटेमध्ये तुमचं नेहमी वातावरण जे आहे ते प्रसन्न असतं. ते जर तुम्ही जर दुपारी बघितला तर परत दुपारी थोडंसं गोंधळलेलं वातावरण असतं आणि सायंकाळी तर तुम्ही तर बघू शकता की आपल्याला वातावरण तुम्हाला तशामध्ये प्र फरक झालेला जा दिसेल. पण सकाळचं हे नेहमी प्रसन्न असतं आणि ज्यावेळेस तुम्ही प्रसन्न वातावरणात अभ्यास करता त्यावेळेस तुमच्या लक्षात जास्त राहतं. त्यानंतर पहाटेच्या टायमिंगला जर तुम्ही जर बघितलं की आपला सोशल मीडिया जो आहे आता तो ऑफ असतो. तर बऱ्याच वेळा आता आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांशी कनेक्ट झालेलो आहोत आणि आता हा जो काही मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे तो सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातूनच करत आहे, कारण सोशल मीडिया हा आपला दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक बनलेला आहे. पण तरी पण पहाटेच्या टायमिंगला तो थोडासा बंद असतो, कारण तुम्ही व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब बाकीचे जे बाकीचे जे काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म अस अस आहेत ते तुम्ही दिवसभर सकाळी सकाळी म्हणजे पहाटे सोडून सकाळी सकाळनंतर दुपार दुपारी आणि सायंकाळी त्याचा तुम्ही वापर जास्त करता. कारण जर तुम्ही अभ्यास करताना आपल्याजवळ मोबाईल असेल तर आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो, पण पहाटेला आपल्याला कोण मेसेज पाठवत बसत नाही किंवा काही तिथं तुम्हाला नोटिफिकेशन बघायला मिळत नाही. त्यामुळे सोशल मीडिया ऑफ असतो आणि ज्यावेळेस आपल्याकडे सोशल मीडियाकडे ज्यावेळेस लक्ष जाणार नाही आणि ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करणार आहे म्हणजे पहाटेच्या टायमिंगला, त्यावेळेस तुमच्या लक्षात जास्त राहणार आहे. त्यानंतर कोणती गोष्ट करण्यासाठी आपलं शरीर हे शांत झालेलं असलं पाहिजे, म्हणजे रिलॅक्स मोडमध्ये पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही पहाटे उठता त्यावेळेस पूर्णपणे तुमची झोप पूर्ण झालेली असते, तेव्हा आपले जे काही शरीर आहे ते रिलॅक्स झालेलं असतं, आपलं मन रिलॅक्स झालेलं असतं. आणि अशा वेळी जर तुम्ही कुठलीही गोष्ट वाचली किंवा अभ्यास केला तर ती तुमच्या नेहमी लक्षात राहते. या उलट जर तुम्ही दुपारी अभ्यास केला तर आपण दुपारीमध्ये आपलं शरीर तशा पद्धतीने रिलॅक्स स्टेजमध्ये नसतं आणि सायंकाळी सुद्धा नसतं. त्यासोबत तुम्ही जर बघितलं असाल तर की ज्यावेळेस तुम्ही तणावमुक्त असता त्यावेळेस तुमचा अभ्यास जास्त होतो. आणि पहाटेचं टायमिंगही तसंच आहे. ज्यावेळेस तुम्ही दुपारी अभ्यास करायला जाता किंवा नऊला अभ्यास करायला जाता सकाळी किंवा सायंकाळी तुम्ही अभ्यास करायला जाता त्यावेळेस वातावरण जरासं थोडंसं तणावमुक्त झालेलं असतं. कारण घरात अभ्यास करताना तुम्ही कुठं करणार आहे, एकतर तुम्ही हॉस्टेलमध्ये करणार आहात किंवा एकतर तुम्ही घरामध्ये करणार आहात. हॉस्टेलमध्ये पण तुम्ही जर गॉसिपिंग करत असाल, बाकीचा आपल्याला आवाज येतच असतो, त्यामुळे थोडासा तणाव आपल्यामध्ये येऊ शकतो. कारण दिवसभरात ज्या ज्या काही घडलेल्या घडामोडी असतात किंवा घडत असतात सकाळपासून ते आपल्या डोक्यात सतत राहत असतात, त्यामुळे आपल्याला थोडासा तणाव येऊ शकतो. मे बी घरातलं घरात काहीतरी तणाव असतो किंवा हॉस्टेलमध्ये किंवा कॉलेजमध्ये काहीतरी दिवसभरात तणाव होतो, त्यामुळे त्याचा इफेक्ट दुपारी अभ्यास करताना आणि सायंकाळी अभ्यास करताना पडतो. पण ज्यावेळेस तुमची झोप पूर्ण होते आणि तुम्ही सकाळी पहाटेला ज्यावेळेस उठता त्यावेळेस कुठलाच तुमच्यामध्ये ताणतणाव नसतो. त्यामुळे अशा वेळी तुम्ही जो काय अभ्यास करणार आहात ते नेहमी लक्षात राहतो. तर मित्रांनो, मला आता आपण इथं आपण तुम्हाला शेवटी आता सांगणार आहे की अभ्यास करताना नेहमी तुम्ही पहाटेच्या टायमिंगला करू शकता. म्हणजे पहाटेचं टायमिंग याचा अर्थ असा अर्थ नाही की दोन वाजता उठून तीन वाजता उठून अभ्यास करायचं, त्याचा काही जास्त उपयोग होणार नाही, कारण तुमची झोप पूर्ण होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही चार, साडेचार किंवा पाचच्या दरम्यान उठून तुम्ही अभ्यास करू शकता. म्हणजे चार ते सहा किंवा पाच ते सहा पहाटेला अभ्यास ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस सगळ्यात जास्त तुमच्या लक्षात राहील. मित्रांनो, ही जी काही मी टेक्निक सांगितलेली आहे तुम्ही तुम्ही वापरू शकता, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळणार आहे. पण तुमची झोप जी आहे ती पूर्ण होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आता हॉस्टेलमध्ये असाल आणि तुम्ही एकला झोपत असाल आणि पाचला उठत असाल किंवा चारला उठत असाल तर तिथं ही ट्रिक काही उपयोगाची नाही. तर नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, अभ्यास करण्यासाठी तुमची झोप जी आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे कमीत कमी पाच ते सहा तास, तरच या गोष्टीचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही वेळेत झोपण्याची प्रॅक्टिस करा. तुम्ही रात्री दहा ते अकरा वाजता झोपत जावा, जेणेकरून तुम्ही पहाटे लवकर उठाल, तुमची झोप पूर्ण होईल, तुम्ही रिलॅक्स स्टेजमध्ये याल आणि जो काही तुम्ही अभ्यास करणार आहात तो तुम्हाला फायदेशीर ठरेल. मित्रांनो, ही ट्रिक वापरा, तुम्हाला काय रिझल्ट मिळतो तो तुम्ही मला कमेंटच्या माध्यमाने कळवा. त्यासोबत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तो तो तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा किंवा विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद. असे टिप्स पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू.